हिंदी सक्तीविरोधात 5 जुलैला ठाकरे बंधूंकडून संयुक्तपणे मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या परवानगीसाठी मनसे नेत्यांनी पोलिसांकडे अर्ज केलाय. मात्र अद्याप मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाहीये. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आझाद मैदान वगळता इतर ठिकाण किंवा रस्त्यांवर मोर्चा काढण्यास मनाई करण्यात आली आहे. तसंच न्यायालयाच्या अटी आणि नियमांचं राहूनच मोर्चा काढावा अशा सूचना पोलिसांकडून करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
पोलीस अधिकारी जागा सुचवण्याचा प्रयत्न करतायत, पण आता जवळजवळ सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना ती जागा कळलेली आहे. किंबहुना बऱ्याचशा लोकांशी बोलणं झाल्याप्रमाणे सगळ्याच सर्वपक्षीय आहेत, साहित्यिक आहेत, खेळाडू आहेत, पालक आहेत, विद्यार्थी आहेत, या सगळ्यांना ती जागा माहिती झालेली आहे. त्यामुळे आता त्या वेळेचं थोडंसं अडचण आहे, ती आता वेळेची मागे पुढे पाहू.
तर हिंदी भाषा सक्तीविरोधात मोर्चाची वेळच येऊ नये हाच आमचा प्रयत्न आहे, असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. 5 जुलै रोजी ठाकरे सेना आणि मनसेकडून हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढण्यात येणार आहे. दुसरीकडे राज उद्धव एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतःच मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे. कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे? तुम्ही कुणी पण दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणलं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा, आणि आपण कुणी त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांचे पक्षाचे प्रमुख आहेत. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्त्वाचे घटक आहेत, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
खडबडून जागा केल्याशिवाय मोर्चा मागे घेणार नाही, असं मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंनी सांगितलंय. शासन निर्णय आल्याशिवाय मागे हटणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही या वक्तव्यावर संदीप देशपांडेंनी मनसेची भूमिका स्पष्ट केली आहे.
मला असं वाटतं ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं वातावरण तयार झालं आहे, मराठी माणूस ज्या पद्धतीने संताप व्यक्त करतोय, सरकारला उशिरा का होईना थोडी थोडी जाग यायला लागली असं दिसतंय. खडबडून त्यांना जाग आली आहे हे दिसल्याशिवाय काही मोर्चा आम्ही मागे घेणार नाही. याच्या आधीसुद्धा सरकारने फसवलेलं आहे. एक त्यांनी सांगितलं की सक्ती आम्ही मागे घेतोय आणि GR काढताना वेगळा GR काढला. त्यामुळे जोपर्यंत खरा GR येत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
तर हिंदीच्या विरोधातील मुद्द्यावरून मनसे शिवसेना मोर्चात एकत्र दिसणार आहे. या मोर्चाच्या तयारीसाठी दोन्ही सेना जोरदार तयारी करतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांची भेट घेतली आहे. मुंबईत हिंदी विरोधात निघणाऱ्या मोर्चाचं निमंत्रण देण्यासाठी आलो असं प्रकाश महाजन म्हणाले. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांना पेढे भरवत हा गोडवा कायम राहावा अशी एकमेकांना साद घातली.
साहेब, ऑलरेडी सुरू झाले. मला माहिती तुम्हाला शुगर आहे.
तर सरकारच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे आज सत्ताधारी पक्षानं चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र या चहापानाच्या कार्यक्रमाला न जाण्याचा निर्णय मविआनं घेतलाय. अंबादास दानवेंच्या अजिंक्यतारा निवासस्थानी मविआची बैठक पार पडली आहे. या बैठकीनंतर मविआचा हा निर्णय जाहीर करण्यात आलाय.
उद्यापासून अधिवेशन होणार आहे, त्याच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने संध्याकाळी चहापानाचं निमंत्रण आम्हाला दिलेलं आहे. पण ते चहापानाचं निमंत्रण दिलेलं असताना राज्यातली सगळी स्थिती बघितली आत्ताच्या घडीला या सरकारने ठेवलेल्या, मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मनसे ठाकरे सेना युतीच्या हालचालींना वेग आल्याची माहिती आहे. मनसे ठाकरे सेना नेत्यांच्या गुप्त बैठका झाल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. यामध्ये वरुण सरदेसाई आणि बाळा नांदगावकर यांच्या 2 ते 3 वेळा, तर संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांच्या 4 वेळा सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मागील महिनाभरात बॅकडोर डायलॉग सुरू आहेत. विशेष म्हणजे 2017 मध्ये युतीची सूत्र बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांच्या हाती होती. आताही तेच चेहरे सक्रिय आहेत.
भेटीगाठी होत असतात. भेटीगाठी झाल्यानंतर काही घटना घडतात असं असतं का? भेटीगाठी होत असतात, मित्र म्हणून भेटतात, काही कामानिमित्त भेटतात, काही पॉलिटिकल गोष्टी असू शकतात, काही गोष्टी असतातच. तुम्ही एकमेकांना भेटता नाही का? आता तुम्ही भेटून आलात ना इथं, मग ते भेटीगाठी होत असतात.
पुढची बातमी पाहूयात. पवारांच्या घरी सनई चौघडे वाजणार आहेत, कारण जय पवारांनंतर आता युगेंद्र पवारांचाही साखरपुडा संपन्न झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचा साखरपुडा 2 महिन्यांआधी पार पडला होता. आता युगेंद्र पवार सुद्धा विवाह बंधनात अडकणार आहेत. युगेंद्र पवारांचा साखरपुडा झाल्याची माहिती त्यांची आत्या सुप्रिया सुळेंनी दिली आहे. युगेंद्र पवार यांच्या वाढदिवसाला शरद पवार यांनी अक्षता टाकण्याची संधी कधी देताय अशी विचारणा केली होती. आजोबांचा सल्ला मनावर घेत युगेंद्र पवार यांनी थेट साखरपुड्याची बातमी दिली आहे.
मगाशी कीर्तनाने सांगितलं तुझं वाढदिवस अभिनंदन. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षराचा तुम्ही आज उद्या तसं राहू नका, दिवस चाललेले व्यक्तिगत जीवनाचा आधार.
तर पवारांची नातसून कोण आहे पाहूयात ग्राफिक्समधून. युगेंद्र पवारांच्या होणाऱ्या पत्नीचं नाव तनिष्का प्रभू. घरगुती पद्धतीनं तनिष्का सोबत साखरपुडा झाला. तनिष्का प्रभू ही मुंबईचीच आहे. तनिष्काचं शिक्षण हे परदेशात झालंय. तनिष्काचं फायनान्समध्ये शिक्षण झालंय. पुढची बातमी पाहूयात. मनोज जरांगे 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना होणार आहेत. 29 ऑगस्टला जरांगे मुंबईला पोहोचणार आहेत. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पुन्हा आक्रमक झाले. आज झालेल्या राज्यव्यापी बैठकीत पुढील आंदोलनाबाबत दिशा ठरवण्यात आली.
एकच मिनिट.
यानंतरची बातमी नाशिकच्या राजकारणातून आहे. ठाकरे सेनेचे नाशिक माजी महानगर प्रमुख विलास शिंदे आज शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. यावेळी 8 माजी नगरसेवकही भगवा हाती घेणार आहेत. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ ठाकरे गटातील मोठा चेहरा शिंदे गटात गेल्यामुळे ठाकरे सेनेला अवघ्या एक महिन्यात दुसरा मोठा धक्का बसलाय.
आमच्या मागचे लोक आमदार झाले, आम्ही आमदार होण्याच्या लायकीचे लोक, निवडून येण्याची कॅपॅसिटी असले लोक आम्हाला उमेदवार दिल्या नाही. दोन दोन वेळा तीन तीन वेळा पडेल लोकांनाच उमेदवार देत्या, महापौरच्या उमेदवार त्यांनाच देतात, खासदारकीच्या उमेदवार लोकांनाच देतात. आम्ही आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? आम्ही काय फक्त झेंडेच उचलायचे का? तो माझं नाराजी पक्ष नेतृत्वावर नाही आहे, उद्धव साहेबांवर नाही आहे, राऊत साहेबांबरोबर नाही आहे, पण जे मधले आहे ना, जे मधल्याने आमची प्रतिमा मलिन केली, आमच्यासारख्या लोकांची प्रतिमा मलिन करतात, वरती एकाच दोन जाऊन कानात सांगतात, कारण त्यांची दानत नाही रस्त्यावरती येऊन बोलायची आमच्यासोबत, ते कानातच बोलू शकतात, म्हणून त्यांना मी मधले म्हणतो. त्या मधल्याने ही वाट लावलेली सगळ्यांची.
पुढची बातमी पाहूयात. नागपूरचा कुख्यात गुंड युवराज माथनकरने शिवसेनेत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. युवराज माथनकरवर लूट, खंडणी आणि हत्येसारखे अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तर काही वर्ष त्याने तुरुंगवास देखील भोगलाय. दरम्यान युवराज माथनकरने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. पुढची बातमी पाहूयात. शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी नारायण राणेंबाबत खळबळजनक वक्तव्य केलंय. राणेंनी मारामाऱ्या, मर्डर केल्याचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. नारायण राणे हे एवढ्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीयेत. अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले असं भरत गोगावले यांनी म्हटलंय. दुसरीकडे गोगावलेंचं वक्तव्य खरं आणि अगदी सत्य आहे असं विधान माजी आमदार वैभव नाईक यांनी केलंय.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. वेगळं सांगत ना आम्ही, भानगडी करा, आपल्याला जोडून चालायचं, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडं आम्हाला पण जोडून घ्यायला पाहिजे, हा आमचा सल्ला, बाकी काय नाही.
नारायण राणेंच्याबद्दल ते बोलले ते अत्यंत योग्य असं आणि खरं बोललेले आहे. खरं तर राणेंनी संघटना ह्या अशा गोष्टीतनंच वाढवलेली आहे. फक्त माझा भरत शेटना एवढाच सवाल आहे की तुम्ही काल शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी जिल्ह्यात आलात, ज्याप्रमाणे राणेंनी मर्डर मारामारी करून पक्ष वाढवला, त्याचप्रमाणे तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या विरोधात असलेल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मारामारी खून करून दडपून हा पक्ष वाढवण्याचा संकेत देण्यासाठी आला होता की काय, असा प्रश्न भरत शेटना माझा आहे.
सोलापूरच्या सहाय्यक पोलीस आयुक्तानं भाजप पदाधिकाऱ्याला लाथ मारली. या मारहाणीचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलाय. सहाय्यक पोलीस आयुक्ताविरोधात कारवाई करा या मागणीसाठी भाजप अल्पसंख्याक आघाडीनं पोलीस आयुक्तांना निवेदन दिलंय. सोलापूर शहरातील वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी ही मारहाण केली. कोणतेही ट्रॅफिक नसताना रस्त्यावर थांबलेल्या पदाधिकाऱ्यास विनाकारण शिवीगाळ करत मारहाण केल्याचा भाजपचा आरोप आहे.
उपायुक्त सुधीर खरडकर यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर त्यांना गाडीतून उतरून बुटाने लाथा मारल्या. या कृत्याचा मी निषेध करते आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करते पोलीस आयुक्त अशी अपेक्षा करते.
पुढची बातमी आहे पावसासंदर्भात. अकोला आणि बुलढाण्याच्या सीमेवर असलेल्या सोनुना गावाचा रस्ता मुसळधार पावसात वाहून गेलाय. रस्त्याला नदीचं स्वरूप आलं असून शाळेत जाताना विद्यार्थ्यांना धोकादायक पद्धतीनं प्रवास करावा लागतोय. डोणगाव आणि आलेगावला जोडण्यासाठी डांबरी रस्ता तयार करण्यात आला होता, मात्र पावसात या रस्त्याची दुर्दशा झाली आहे.
गांड्या पाणी दाखव.
उत्तरकाशीत निसर्गाचं रौद्र रूप पाहायला मिळतंय. मुसळधार पावसामुळे मंदाकिनी आणि अलकनंदा नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. तर उत्तरकाशी जिल्ह्यात ढगफुटीमुळे एका हॉटेलच्या बांधकामात अडकलेले 9 कामगार बेपत्ता झाल्याची माहिती मिळते. तसंच यमुनोत्री महामार्ग 10 मीटर पर्यंत वाहून गेलाय. त्यामुळे यात्रेकरू आणि इतर लोकांनी नदीकाठी न जाण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. बातमी नाशिकमधून आहे. विकेंडला नाशिकच्या हरिहर किल्ल्यावरील गर्दीचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओत आपण पाहू शकतोय की हजारो ट्रेकर्स एकाच वेळी किल्ला चढताना दिसतायत. अंगाचा थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत. हा ट्रेक भारतामधील सर्वात धोकादायक ट्रेक्सपैकी एक मानला जातो. तसंच किल्ल्यावरील काही भागात कोपऱ्यांना रेलिंग्स किंवा सुरक्षा जाळी नाहीये, त्यामुळे तोल जाऊन अपघात होण्याचा मोठा धोका आहे. त्यामुळे भविष्यात होणारी हानी टाळण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची गरज आहे. समाज माध्यमांवर रील्स बनवण्यासाठी तरुणाई काही पण करायला तयार असते. अगदी जीव धोक्यात टाकण्यापर्यंत काही लोक स्टंट करतात. अशाच एक जीवघेणा स्टंट करणाऱ्या बिनधास्त तरुणीचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये दिसणारी ही तरुणी ना घाबरलेली आहे ना ती कसली काळजी घेताना दिसतीये. ती आरामात धबधब्याच्या टोकावर झोपली आहे. या तरुणीकडे बघून असं वाटतंय की तिला आपल्या जीवाची देखील बिलकुल पर्वा नाहीये. तिच्या इंस्टाग्रामवर मिळणारे लाईक्स आणि फॉलोअर्स तिला जास्त महत्त्वाचे वाटतायत. नंदुरबारमध्ये दमदार पाऊस झालाय. या पावसामुळे सातपुड्यातील निसर्ग सौंदर्य अधिकच खुललंय. सातपुड्याच्या कुशीत असलेला वाल्हेरी धबधबाही पर्यटकांना आकर्षित करतोय. वर्धा पर्यटकांसाठी पर्यटक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. त्यामुळे यंदाही वाल्हेरी धबधब्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते.
बातमी सिंधुदुर्गातून आहे. सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळांवर वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. पावसाने थोडी विश्रांती घेतली असली तरी आंबोलीतील धबधबा आणि कावळेसाद पॉइंट इथं पर्यटक मोठ्या संख्येनं दाखल झाले. या ठिकाणी धबधब्याचा आनंद घेताना ते दिसून आले. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्यामुळे येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र अजूनही समाधानकारक पावसाच्या प्रतीक्षेत आहे. ऑरेंज अलर्ट कुठे देण्यात आलाय तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, त्याचसोबत पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय. मावळ आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना दिलासा देणारी बातमी आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना कसारसाई धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पवना धरण हे 55% तर कासारसाई धरण हे 100% भरलंय. कासारसाई धरण 100% भरल्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मावळ तालुक्यामध्ये घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे मावळ तालुक्यातील धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि नागरिकांना दिलासा मिळाला आहे. गिरणा धरणातील जलसाठा हा 31% गेलाय. हतनूरसह शेळगाव प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले. जळगाव आणि नाशिकमधील जोरदार पावसाने गिरणा धरणातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. जून महिन्यात गिरणा धरणातील जलसाठ्यात 10% वाढ झाली आहे. सध्या गिरणा धरणात 31.28% जलसाठा आहे. अमेरिकेच्या फ्लॉरिडातील मॅनेटी नदीवर वादळ दिसून आलंय. ही दृश्य पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. ब्रँडेटनमधील मॅन्टिनो नदीवरील या वादळाचा व्हिडिओ सध्या खूप गाजतोय.
That is so cool! Oh my god.
There's another one coming. This one is about to touch down. We're literally getting out of here.
Oh my God.
Now. Drop bomb off at the yacht club. That's
क्रिकेटच्या मैदानातून एक धक्कादायक बातमी समोर येते. बॅटिंग करताना खेळाडूचा मैदानातच हार्ट अटॅकनं मृत्यू झालाय. जोरदार फटका मारल्यानंतर काही वेळातच त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर तो खाली बसला, मात्र काही कळायच्या आतच त्याचा मृत्यू झालाय. पंजाबच्या फिरोजपूरमधील ही दुर्दैवी घटना घडली आहे. आपण पाहू शकतोय गेल्या काही दिवसांपासून तरुणांना हार्ट अटॅकचा धोका जास्त वाढल्याचं चित्र आहे. क्रिकेटरचा यावेळी खेळताना मृत्यू झालाय, ते पण हृदयविकाराच्या झटक्यानं. ही अतिशय गंभीर बाब आहे. पुढची बातमी पाहूयात. परभणीत मोकाट जनावरांचा हैदोस पाहायला मिळतोय. गजानन नगर भागमध्ये एका जनावरानं रस्त्यावरून जाणाऱ्या वृद्धाला जोरदार धडक दिली. ही धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या घटनेत वृद्ध व्यक्तीच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र यामुळे शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न आता ऐरणीवर आला असून या जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. पाणी अंगावर उडाल्याच्या क्षुल्लक कारणावरून एका तरुणानं राडा घातलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जय भवानी परिसरात ही घटना घडली आहे. पाण्याचे टँकर घेऊन जाताना अंगावर पाणी उडाल्यामुळे तरुणानं टँकर चालकासोबत वाद घातला, त्याला मारहाण केली. त्यानंतर त्याने स्वतःवरही शस्त्रानं वार केलेत. हा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतलंय. पुढची बातमी ही मुंबईतून आहे. मुंबईच्या ओशिवारा परिसरात अग्नितांडव सुरू आहे. एका दुकानाला भीषण आग लागली आहे आणि मेट्रो स्टेशन जवळ ही आगीची घटना घडली आहे. अग्निशमन दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मुंबईतल्या ओशिवारा परिसरातील ही घटना आहे.
यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. तुमच्याकडे बाईक असेल तर तुम्हालाही आता टोल भरावा लागणार आहे. होय, आता बाईकलाही टोल टॅक्स लागणार असल्याचं मेसेज आता तसे व्हायरल होत आहेत. त्यामुळे खरंच असा निर्णय घेण्यात आलाय का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
बाईकला भरावा लागणार टोल, बाईकलाही फास्टॅग लावावा लागणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमच्याकडे बाईक असेल तर आता तुम्हाला आणखी भुर्दंड लागणार आहे, कारण बाईकलाही आता टोल भरावा लागणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल करण्यात आलाय. याआधी कधीही बाईकला टोल नव्हता, मग आता सरकारनं असा निर्णय घेतलाय का? बाईकला टोल आकारण्याचा निर्णय अचानक का घेण्यात आलाय? बाईकला किती टोल असेल असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. देशभरात कोट्यवधी लोकांकडे बाईक आहे. ग्रामीण भागातही बरेच लोक बाईकचा वापर करतात. त्यामुळे खरंच बाईकला आता टोल आकारला जाणार आहे का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. पण मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. नॅशनल हायवेवर कार, ट्रक, बसला टोल भरावा लागतो. त्यासाठी फास्टॅग सिस्टीम लावण्यात आली आहे. याआधी बाईकला टोल नव्हता, मात्र आता बाईकलाही 15 जुलैपासून टोल भरावा लागणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं बाईक चालकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे याची सत्यता आमच्या प्रेक्षकांना सांगण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची पडताळणी सुरू केली. नॅशनल हायवेबाबत मेसेज व्हायरल होत असल्यानं याबाबत आमच्या टीमनं केंद्रीय वाहतूक मंत्र्यांनी असा निर्णय घेतलाय का याची माहिती मिळवली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. बाईकला टोल लागणार हा दावा खोटा आहे. कुठेही बाईकला टोल आकारला जात नाही. दोन चाकी, तीन चाकी वाहनांसाठी टोल फ्रीच आहे. इलेक्ट्रिक वाहनांनाही टोलमध्ये सूट देण्यात आली आहे. स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीच हा दावा दिशाभूल करणारा असल्याचं म्हटलंय. असा कोणताही निर्णय प्रस्तावित नसून दुचाकी वाहनांना टोलवर पूर्णपणे सूट असेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील गडकरींनी केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत बाईकवर आता टोल लागणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.